बातमी आहे मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते संपन्न झालेल्या पिंपरी आणि चिंचवड विधानसभेतील विविध उद्घाटन व भूमिपूजन कार्यक्रमाची. मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी आणि चिंचवड विधानसभेतील मोहननगर आकुर्डी भागातील विविध विकास कामे उद्घाटन आणि भूमिपूजन मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपा पिंपरी विधानसभा अध्यक्ष अमित गोरखे, माजी नगरसेवक प्रमोद कुटे, माजी नगरसेविका वैशाली काळभोर, माजी नगरसेवक प्रसाद शेट्टी, माजी नगरसेवक जगदीश शेट्टी, माजी नगरसेवक नारायण बहिरवडे, उद्योजक रवी नामदे, गणेश लंघोटे, संजय जगताप आदी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्याशी साधलेला संवाद आणि बातमीचा घेतलेला आढावा पाहूयात.
श्रीरंग बारणे तुम आगे बढ़ो, श्रीरंग बारणे तुम आगे बढ़ो.
आपण सर्वांनी आग्रह केल्यामुळे या ठिकाणी जवळपास 1 कोटी 30 लाख रुपयाच्या कामाचं कॉन्क्रिटीकरण कामाचे उद्घाटन भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालं. या परिसरामधील नगरसेवकांनी या भागातील नागरिकांना सुविधा देण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे. आपला परिसर वाढतो त्याप्रमाणे परिसरातील गरजा देखील वाढतात आणि त्या अनुषंगाने या परिसरातील नागरिकांना सुविधा देण्याचं काम तत्कालीन सर्व नगरसेवकांनी केलं. प्रमोद कुटे, वैशालीताई या परिसरामध्ये सातत्यानं काम करतात. पिंपरी विधानसभेची जबाबदारी अमित गोरखेकडे आहे आणि प्रत्येक विभागामध्ये जाऊन, प्रत्येक घरामध्ये जाऊन या भागामध्ये नागरिकांना संवाद साधण्याचं देखील काम करतात. अनधिकृत बांधकामांना न्याय देण्याची भूमिका घेतल्यानंतर जवळपास 765 कोटी रुपयाचा शास्तीकर या शहरातील गरीब नागरिकांचा राज्य सरकारच्या वतीने माफ केलेला आहे. आणि त्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या शहराला कायमच एक सकारात्मक प्रतिसाद देण्याचं काम करतात. आगामी कालावधीमध्ये शहराच्या पाणी व्यवस्थेमध्ये आपल्याला आंध्रा धरणातून 100% पाण्याचा साठा मिळालेला आहे आणि पवना धरणातून बहुतेक लिमिटेड साठा आहे. पवना धरणाचा गेल्या 8 वर्षांनी सातत्यानं गाळ काढलेला आहे. त्या ठिकाणी पाण्याचा साठा देखील वाढवण्याचं काम केलेलं आहे. परंतु अधिकचं पाणी मिळावं म्हणून मुळशी धरणामध्ये अधिक साठा 10 TMC पुणे महापालिकेने त्याची मागणी केली होती, चिंचवड महापालिकेने मागणी केली. म्हणून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी.
खाता असल्यामुळे त्यांना देखील विनंती केली आणि महापालिकेच्या प्रस्तावानुसार 10 TMC पाणी आपण मोती धरणातील अतिरिक्त पाणी मागितलेले आहे. परंतु त्यातले 5 TMC पाणी देण्याच्या संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मग आगामी कालावधीमध्ये तो पाण्याचा साठा मिळाल्यानंतर आपल्याला जवळपास 2041 पर्यंत या शहराला 24/7 पाणी मिळेल. एक चांगला निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून येत्या कालावधीत घेतला जाईल.
मावळ लोकसभा मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार असणारे श्रीरंग अप्पा बारणे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन सुरू आहे. अप्पा, आपण महायुतीचे उमेदवार म्हणून मावळ मतदारसंघामध्ये विविध विकास कामांचे आणि भूमिपूजन करताय, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
आता तुम्हीच पहा, हा प्रतिसाद एवढा जनसागर या ठिकाणी आहे आणि त्या माध्यमातून गेले अनेक वर्ष मला राजकारणामध्ये जवळपास 30 वर्ष झाले आणि या सगळ्या जडणघडणीमध्ये तुम्ही पाहताय, गेल्या 8 निवडणुका मी जवळून पाहिल्या आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता निश्चितपणे माझ्या मागे राहील. ती कामाच्या रूपाने, लोकसंपर्काच्या रूपाने आणि देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा झंझावात आहे. राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारं सरकार, सन्माननीय देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून एक चांगला काम करतात, चांगला निर्णय घेतात आणि या माध्यमातून जनता खऱ्या अर्थानं सरकारशी जोडली गेलेली आहे. गेल्या अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती कामं मार्गी लावण्याचं काम या सरकारने केलंय आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघामध्ये जी कामं सँक्शन झालेली आहेत, जी कामं मंजूर झाली, त्या कामाच्या माध्यमातून आज भूमिपूजन मोहननगरच्या परिसरामध्ये आज या सगळ्या जनतेच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होत आहे.
अप्पा, आज आपण पिंपरी चिंचवडच्या दौऱ्यावरती आज शास्तीकर माफी असो की शहरातील विविध पाण्याचा प्रश्न असो, यावरती महायुतीचं सरकार काम करतंय. परंतु गेल्या काही दिवसांपासून जे काही तुमच्या उमेदवारीचा प्रश्न आहे, महायुतीच्या उमेदवार तुम्ही समोर काम करताय, हा तिढा साधारणतः कधी सुटल्याचं काय वाटतंय?
मला एकदा 12 किंवा 13 तारखेला आचारसंहिता डिक्लेअर होईल असं मला स्वतःला वाटतं आणि त्या अनुषंगानं एकदा आचारसंहितेची घोषणा झाली, निवडणुकीचे पडघम वाजले तर उमेदवारीचा निर्णय होईल. माझी उमेदवारी काय हे मी सातत्यानं सांगितलंय, त्याच्यामध्ये कुणी संभ्रम निर्माण करण्याचं काम करू नये. शेवट भारतीय जनता पक्ष, शिवसेना, अजित पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, महायुतीचे सगळे घटक पक्ष एकत्रपणे बसून निर्णय घेतील आणि या निर्णय अधिकृतपणे त्याची घोषणा होईल. परंतु झालेल्या चर्चेच्या दौरान मला जी माहिती आहे त्या अनुषंगानं मी सांगतो, या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार मी असेल असं मला वाटतं.
आपल्यासोबत अमित गोरखे, अमितजी महायुतीचे उमेदवार म्हणून अप्पा प्रचार करताय. खरं तर ह्या मावळ लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदार, जे तरुण मतदार आहेत ते जोडले गेले आहेत, काय सांगाल?
खरं तर मावळ मतदारसंघाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे आणि मावळ मतदारसंघ खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी हा मतदारसंघ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज माननीय खासदार बारणे साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी मोहननगर, काळभोरनगर परिसरात हे जे डेव्हलपमेंट होत आहे, खरं तर भारताचं जे नेतृत्व आहे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी मावळचा खासदार तिथं असणं गरजेचं आहे. त्यामुळं पक्षश्रेष्ठी जे ठरवतील तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी भाजप म्हणून आमची असेल आणि 3 लाखापेक्षा जास्त मतदारांनी मावळचा उमेदवार नक्की निवडून देऊ अशी मी नक्की ग्वाही करेन.
अमितची 2014 मोदीची लाट, त्यानंतर 2019ला आप्पांनी केलेला विकास आणि 2024ला मोदी की गॅरंटी, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आप्पांची हॅट्रिक आणि नरेंद्र मोदींचे पंतप्रधान तिसऱ्यांदा होण्याचं स्वप्न कसं पाहता याकडे?
नरेंद्र मोदी यांचं स्वप्न 100% होणारच आहे, त्याबद्दल वादच नाही. आणि आप्पांचं स्वप्न पूर्ण व्हायला माननीय मोदींची आणि भारतीय जनता पार्टीची तेवढीच सक्षम साथ मिळणार आहे, लाभणार आहे. त्यामुळे आप्पा ह्या भागात 5 वर्ष त्यांनी जे काम केलंय ते सगळ्यांना खऱ्या अर्थाने सगळ्यांना एकत्र करून केलंय. त्यामुळे त्यांचा विश्वास खऱ्या अर्थानं सार्थकी लागू शकतो. फक्त मागाशी मी सांगितल्याप्रमाणे आमचे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो भाजपसाठी महत्वाचा राहील आणि त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि काम करू.
नाही, आपणही प्रचारात सहभागी झालेला आहात. एक भगिनी किंवा एक गृहिणी म्हणून काय सांगाल की आप्पांचा जो प्रचार सुरू आहे कशा पद्धतीने महिलांचा प्रतिसाद मिळतोय?
निश्चित आज जे मोहननगरमध्ये सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्त्याचे उद्घाटन झाले, त्यानिमित्ताने आप्पांनी जो निधी दिला आहे आणि आप्पांचा जो विकास, आप्पांनी पूर्ण मावळ मतदारसंघात जो विकास केला आहे तो अत्यंत लेखनीय आहे. आणि जे महासंसद रत्न दिल्लीमध्ये जाऊन PCMCचे आपले संसद रत्न महासंसद रत्न होतात, तो आम्हाला सार्थ अभिमान आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये आपण केलेली विविध विकास कामे असतील, आता आपल्या प्रभागामध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, काय भावना व्यक्त कराल?
गेल्या 10 वर्षापासून जे त्यांचं संसदेमधलं जे कामकाज आहे ते पाहता आणि एकंदरीत मावळमध्ये असणारा त्यांचा अख्ख्या मतदारसंघामध्ये असणारा जो जनसंपर्क आहे ते पाहता मला वाटत नाही आणि की दुसरं कोणाला या ठिकाणी संधी सुद्धा मिळेल. आज पाहिलं तर देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या झंझावात आहे, त्यांची गॅरंटी आहे. त्याच प्रकारे मावळामध्ये आप्पाचा संपर्क, आप्पाचं काम या माध्यमातून शिवसेनेच्या वतीनं आप्पाचं नक्की नाव या ठिकाणी जाहीर होईल आणि या ठिकाणी आप्पांची गॅरंटी पण चालणार, एवढं हीच गॅरंटी देतो तुम्हाला. आणि आप्पांचं काम खूप चांगलं आहे, जनसंपर्क चांगला आहे, शहरातल्या शास्तीकराचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, पासपोर्ट ऑफिसचा प्रश्न आहे, सगळे मोठमोठी कामं जी आहे ही मार्गी लावण्याचं काम आप्पांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आप्पांना या ठिकाणी लोक भरभरून मतं देतील आणि मोठ्या मताधिक्याने विजय करतील.
देशामध्ये मोदीची गॅरंटी असो की मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आप्पांच्या विकास कामांचं त्या ठिकाणी गॅरंटी असो, खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये सातत्याने संसदरत्न म्हणून अनेक 7-8 वेळा आप्पांनी त्या ठिकाणी पुरस्कार मिळवलेले आहेत आणि आपल्या कामाची त्या ठिकाणी छापही पाडलेली आहे. त्यामुळेच आज विविध ठिकाणी विकास कामाचं उद्घाटन होत असताना मतदार मोठ्या प्रमाणात आप्पांशी जोडल्या जात आहेत. कॅमेरामॅन बंद शिवराज, मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड, मावळ.